तर सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी वरई म्हणजे वरीचे तांदूळ किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घ्यायची आहे. त्याचसोबत आपण ह्यामध्ये 1 चमचा साबुदाणे घेऊयात. आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा साबुदाणे घेतले. भगर आणि साबुदाणे 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी वरीचे तांदूळ आणि साबुदाणे धुवून घेतलेत. आता यामध्ये पुरेसं पाणी घेऊन हे आपण 1 तास भिजत ठेवूयात. तर मी वरीचे तांदूळ आणि साबुदाणे 1 तास भिजवून घेतले. आता यामधील सगळं पाणी गाळून टाकायचं आहे. पाणी गाळून झाल्यावर आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. त्यानंतर यामध्ये 2 चमचे दही घ्यायचं आहे. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश दहीचा वापर करावा. हे मिश्रण वाटताना आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, घट्टसर वाटून घ्यायचं आहे. जर मिश्रण खूपच कोरडं वाटत असेल तरच 2 ते 3 चमचे पाणी वापरू शकता. तर हे बघा, मी हे छान बारीक वाटून घेतलंय. चांगली बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता हे आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. मिश्रण मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतल्यावर 1 मिरची बारीक कापून ॲड केली. अर्धा इंच आलं मी बारीक किसून ह्यामध्ये ॲड केलं. जर तुम्ही आलं उपवासाला खात नसाल तर नाही वापरला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता हे सगळं छान एकजीव करूयात आणि हे मिश्रण आपल्याला साधारण मिनिटभर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण थोडं हलकं बनेल. मिनिटभर फेटून घेतल्यावर ह्यामध्ये पाव चमचा इनो ॲड करूयात, म्हणजे दहीवडे छान जाळीदार बनतील. आपण हे दहीवडे इन्स्टंट बनवतोय म्हणून आपण इथे इनोचा वापर करतोय. इनो ह्या मिश्रणामध्ये चांगला एकजीव करून घेऊयात. इनो आपण मिक्स करून घेतलाय. आता ह्याचे वडे तळायचे आहेत. इथे मी कढईमध्ये तळण्यासाठी तेल घेतलंय. तेल मीडियम गरम आहे, खूप जास्त धूर येईपर्यंत गरम करून घेतलं नाहीये किंवा कमी गरम सुद्धा नाहीये. ह्यामध्ये चमच्याने बॅटर सोडूयात. बॅटर तेलात सोडल्यावर लक्षात येईल तेल अगदी मीडियम गरम आहे. आपण हे दहीवडे मध्यम आचेवरती फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवरती अजिबात तळायचे नाहीयेत, कारण मंद आचेवरती तळल्यावर हे वडे तेलकट होतील किंवा कडक होण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे मध्यम आचेवरतीच तळून घेणार आहोत. तर आपण हे अलटून पलटून हलक्या बदामी रंगात फ्राय करून घेऊयात. तर मी ही पहिली बॅच हलक्या बदामी रंगात फ्राय करून घेतली आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, साधारण 2 ते 3 मिनिटात हे वडे फ्राय होतात. तेल नितळून काढून घेऊयात. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच वडे फ्राय करून घ्यायचे आहेत.
आता एका भांड्यात 3 ते 4 वाटी पाणी घ्यायचं आहे. ह्यामध्ये 1 चमचा साखर घेऊयात, पाव चमचा मीठ घ्यायचा आहे आणि 2 चमचे फ्रेश दही घ्यायचं आहे. दही या पाण्यामध्ये चांगलं एकजीव करून घेऊयात. तर दही पाण्यामध्ये छान एकजीव झालंय आणि साखर सुद्धा विरघळली आहे. ह्या पाण्यामध्येच आपल्याला तळून घेतलेले वडे 5 ते 7 मिनिटे भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान मऊ होतील आणि ह्यामध्ये दही चांगलं मुरलं जाईल. आपण हे साईडला ठेवूयात आणि गोड दही बनवूयात. एका भांड्यामध्ये 1 वाटी दही घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे. खूप जास्त आंबट दहीचा वापर करू नका. मी इथे घेतलेलं दही घट्ट आहे म्हणून पाव वाटी पाणी ॲड करते. तुम्ही जर पातळ दही घेतलं असेल तर पाण्याचा वापर करायची गरज नाहीये. 4 चमचे साखर घेऊयात. दही फ्रेश असल्यामुळे 4 चमचे साखर घेते. जर तुम्ही घेतलेलं दही थोडंसं आंबट असेल तर 1 चमचा साखर वाढवू शकता. आता हे दही आणि साखर एकजीव करून आपल्याला 1.5 ते 2 मिनिटे फेटून घ्यायचं आहे. ह्यामुळे दहीला छान सिल्की टेक्स्चर येतं. आता आपण हे वडे भिजत ठेवून 7 ते 8 मिनिटं झाली आहेत. आपण हे वडे हलके दाबून ह्यामधलं पाणी काढून एका प्लेटमध्ये घेऊयात. अगदी हलक्या हाताने पिळून घ्यायचे, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. वडे प्लेटमध्ये सेट केल्यावर आपण जे दही फेटून घेतलंय ते ह्यावरती ॲड करूयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. त्यानंतर तुम्ही ह्यावरती आवडीनुसार मिरची पावडर, जिरे पावडर किंवा कोथिंबीर ॲड करून खाऊ शकता किंवा असंच खाल्लात तरीही हे दही वडे खूप छान टेस्टी लागतात. तर सगळ्यात आधी आपण साबुदाणे मिक्सरला लावून घेऊयात. इथे मी 1 वाटी एवढे साबुदाणे घेते. साबुदाणे भाजून वगैरे घ्यायची काहीच गरज नाहीये. अगदी आहे तसे साबुदाणे मिक्सरच्या भांड्यात घेतले. आता याची छान पावडर बनवून घेऊयात. ही बघा, साबुदाण्याची पावडर बनवून घेतली आहे. अगदी आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा सुद्धा बारीक पावडर तयार झाली आहे. आता ह्यामध्ये 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत ते घेऊयात. कच्चे बटाटेच आपण घेतोय, उकडून घ्यायची गरज नाहीये. आता ह्यामध्ये 1 वाटी एवढं पाणी घेऊन छान ह्याची पेस्ट बनवून घेऊयात. वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तर अजून पाणी ॲड करू शकता.
हे बघा, मस्त असं वाटून घेतलंय, छान पेस्ट तयार झाली आहे. कुठेही बटाट्याचा तुकडा शिल्लक राहिला नाहीये. खूप छान वाटलं गेलंय. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊयात. साबुदाणा, बटाटा आणि मिरची एकत्र सुद्धा वाटून घेऊ शकता, पण आधी साबुदाण्याची पावडर करून मग बटाटे आणि मिरची वाटली की बटाट्याचे तुकडे राहत नाहीत आणि छान पेस्ट तयार होते. आपण सगळी पेस्ट भांड्यात काढून घेतली आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊयात आणि अर्धी वाटी पाणी ॲड करूयात. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. आपण सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेऊयात. साबुदाणा पावडर भिजेपर्यंत आपण भजीसोबत खाण्यासाठी उपवासाची चटपटीत चटणी बनवून घेऊयात. चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कप कोथिंबीर घेऊयात. कोथिंबीरच्या निम्मी पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. 4 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 लहान चमचा जिरं घेऊयात. 1 इंच आलं घ्यायचं आहे. 1 चमचा साखर घेऊयात. अर्धा लिंबाचा रस पिळून घेते. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त चटपटीत हिरवीगार चटणी तयार. ह्या चटणीमध्ये तुम्ही जे उपवासाला खात नसाल ते साहित्य स्किप करू शकता. तर आपण 5 मिनिटे साबुदाणा पावडर छान भिजवून घेतली आहे. साबुदाण्याचं मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालंय आणि साबुदाण्याची पावडर सुद्धा छान नरम झाली आहे. आता आपण याची भजी फ्राय करून घेऊयात. इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये भजी सोडूयात. भजी अगदी लहान लहान सोडायच्या म्हणजे पटापट फ्राय होतात. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावरतीच भजी तेलात सोडायच्या, नाहीतर एकमेकांना चिकटू शकतात. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून भजी फ्राय करून घ्यायच्या. जोपर्यंत भजीला हलका सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत भजी परतायची नाही. आता भजीला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झाली आहे. भजी आपण परतून घेऊयात आणि छान फ्राय करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ही बघा, अगदी साधारण 2 ते 3 मिनिटातच भजीला मस्त सोनेरी रंग आलाय. आता तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या मिश्रणाच्या भजीसुद्धा अशाच बनवून घेऊयात. ह्या बघा, आपण मस्त अशा साबुदाण्याच्या झटपट नायलॉन कुरकुरीत भज्या बनवून घेतल्यात. यासाठी कसलीही खटपट नाहीये, अगदी झटपट होणारा उपवासाचा हा पदार्थ आहे.
तर उपवासाची इडली बनवण्यासाठी आपण सर्वात आधी मिक्सर जारमध्ये एक वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. त्याचसोबत पाव वाटी आपण साबुदाणे घेणार आहोत. साबुदाणे आणि भगर मिक्सरला दळून घेऊयात. तर हे बघा, मी हे दळून घेतलंय. एकदम बारीक पीठ नाही झालं तरीही चालेल. आपला बारीक रवा असतो त्यापेक्षा थोडंसं बारीक हे पीठ आपण दळून घेतलंय. आता हे पीठ एका भांड्यात काढून घेऊयात. भगर आणि साबुदाण्याचं पीठ आपण या भांड्यात ट्रान्सफर करून घेतलंय. ह्यामध्ये आता अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यायचा आहे. खूप जास्त आंबट दहीचा वापर करायचा नाहीये. दही या पिठामध्ये छान मिसळून घेऊयात. दहीमुळे पिठाला छान ओलावा येईल. हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटे भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी यामध्ये एक वाटी पाणी ॲड करूयात आणि पिठामध्ये एकजीव करूयात. पिठामध्ये पाणी मिक्स केल्यावर साधारण 1 ते 2 मिनिटं एवढं आपल्याला हे एकाच डायरेक्शनमध्ये ढवळून घ्यायचं आहे. ह्यामुळे पिठामध्ये एअर बबल्स तयार होतील आणि इडल्या छान जाळीदार बनतील. 1 ते 2 मिनिट फेटून घेतल्यावर यावर झाकण ठेवून आपण हे पीठ 15 ते 20 मिनिटे भिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण उपवासाची नारळाची चटणी बनवणार आहोत. नारळाची चटणी बनवण्यासाठी आपण एक वाटी ओलं खोबरं मिक्सर जारमध्ये घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी तिखट हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं कापून घेतलंय. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली. आलं आणि कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर नाही वापरली तरीही चालेल. चवीनुसार मीठ घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन चटणी वाटून घ्यायची आहे. तर मी चटणी वाटून घेतली आहे. छान बारीक वाटली गेली आहे. ही आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पीठ भिजत ठेवून 20 मिनिटं झाली आहेत. वरीचे तांदूळ आणि साबुदाणे दळून घेतल्यामुळे पीठ चांगलं भिजलं जातं. ह्यामध्ये चवीनुसार पाव चमचा मीठ ॲड करूयात. मीठ यामध्ये छान मिसळून घ्यायचं आहे. आपण हे पीठ फर्मंट न करता झटपट इन्स्टंट इडल्या बनवतोय. त्यासाठी ह्या पिठामध्ये पाव चमचा खायचा सोडा ॲड करूयात.
1 चमचा पाणी यावरती ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी इडली प्लेटला तुपाने ग्रीस करून घेतलंय. तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. इडलीचं बॅटर प्लेटमध्ये भरून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता ही इडली प्लेट आपण कढईमध्ये ठेवूयात. यावर झाकण ठेवून आपण या इडल्या 20 मिनिटे वाफवून घेणार आहोत. तर 20 मिनिटे आपण या इडल्या वाफवून घेतल्यात. चांगल्या वाफल्या आहेत का ते चेक करूयात. सुरी क्लीन निघाली आहे म्हणजे इडल्या छान वाफल्या गेल्यात. आता ह्या प्लेट बाहेर काढून थंड करून घेऊयात. इडली प्लेट आपण थंड करून घेतल्यात. ह्यामधल्या इडल्या आपण काढून घेऊयात. हे बघा किती छान हलकी फुलकी जाळीदार इडली बनली आहे. कसलीही पूर्वतयारी न करता आपण या झटपट उपवासाच्या इडल्या बनवून घेतल्यात. सर्व इडल्या इडली पात्रातून काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या इडल्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. खूप छान इडल्या तयार झाल्यात. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. ही बघा किती छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत इडली तयार झाली आहे. तर सर्वात आधी आपण मिक्सर जारमध्ये अर्धी वाटी साबुदाणे घेऊयात आणि त्याच सेम वाटीने 2 वाटी वरई किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ती घेऊयात. आता याची छान पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक झाली नाही तरीही चालेल. जेवढा बारीक रवा असतो तेवढी बारीक पुरेशी आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरं घ्यायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. जिरं आणि मिरची तेलात छान परतून घेऊयात. फोडणी मिनिटभर परतल्यानंतर ह्यामध्ये 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने साबुदाणे आणि वरई घेतली आहे त्याच सेम वाटीने 3 वाटी पाणी घेतलंय. पाण्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आता पाणी गरम झालं की ह्यामध्ये आपल्याला बनवलेली पावडर ॲड करायची आहे. पाण्याला उकळी यायची वाट बघायची नाहीये, कारण उकळी आल्यानंतर पावडर ॲड केली की त्याचे गट्टे होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी थोडं गरम असताना पावडर ओतून छान मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर आपल्याला हे थोडं घट्ट करून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी काही सेकंदामध्ये लगेच घट्ट होतं. हे बघा पॅनपासून सेपरेट होतंय आणि छान गोळा तयार होतोय. परफेक्ट घट्ट झालंय. आता गॅस बंद करूयात आणि हे आपण एका भांड्यात काढून थोडं कोमट करून घेऊयात.
आता वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण थोडं थंड झालंय, म्हणजे आपण हाताने मळू शकतो एवढं थंड आहे. तर ह्यामध्ये आधी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतले ते ॲड करूयात. बटाटे ह्या पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा स्मॅशरने स्मॅश करून नंतर ॲड करू शकता. बटाटे ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेऊयात आणि बटाटे ॲड केल्यामुळे थोडंसं मीठ ॲड करूयात. वरई आपण आधीच मीठ घालून शिजवून घेतली आहे, तर त्याचा अंदाज घेऊन मग बटाट्यांसाठी मीठ ॲड करायचं. आता सगळं छान मिक्स करूयात. तुम्ही उपवासाला ह्यामधील जे पदार्थ खात नसाल ते नाही वापरलात तरीही चालेल. तर हे बघा, आपण हे हाताने छान मिक्स केलंय. आता याचे समान 2 भाग करून घेऊयात. इथे मी अशी प्लेट घेतली आहे. प्लेटचा तळाचा भाग वरच्या साईडला ठेवायचा आणि यावर 1 चमचा तेल घेऊन प्लेटला तेल चांगलं लावून घ्यायचं. तेल लावून झाल्यावर आपण जे मिश्रणाचे 2 भाग करून ठेवलेत त्यामधील एक भाग घ्यायचा आणि ह्या पद्धतीने चमच्याने पसरवून घ्यायचा. असा चमचा नसेल तर लाटण्याला तेल लावून लाटून घेऊ शकता. मिश्रण पसरवून झाल्यावर आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण हे चौकोनी आकारात कापून घेऊयात. तुम्हाला असेच चौकोनी शेप ठेवायचे असतील तर असेच ठेवू शकता किंवा मी ह्यांना मधून कापून त्रिकोण आकार देते तसे आकार देऊ शकता किंवा गोल झाकण घेऊन गोल आकारात सुद्धा कापून घेऊ शकता. प्लेटला तेल लावल्यामुळे हे पीसेस सुरीने अगदी सहज प्लेटपासून सेपरेट करता येतात. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये तळण्यासाठी तेलसुद्धा घेतलंय. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मगच हे पीसेस तेलात सोडायचे आहेत. तेल चांगलं गरम नसेल तर हे पीसेस तेलात विरघळू शकतात. आता हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. पीसेस तेलात सोडल्यानंतर लगेच झारा लावायचा नाहीये, 2 मिनिटांनी परतून घेऊयात. हाय फ्लेमवरतीच हे फ्राय करून घ्यायचे. साधारण 3.5 ते 4 मिनिटातच छान सोनेरी रंगात तळले जातात. आता हे तेल निथळून काढून घेऊयात आणि बाकीचे पीसेस सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. ह्या कुरकुरीत पदार्थासोबत खाण्यासाठी उपवासाची हिरवीगार चटपटीत चटणी बनवून घेऊयात. मिक्सर जारमध्ये 1 कप कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतली. कोथिंबीरच्या निम्मे पुदिन्याची पाने घ्यायची आहेत. त्याचसोबत घेऊयात 4 तिखट हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरं, 1 इंच आलं, 1 चमचा साखर, अर्ध्या लिंबाचा रस, आणि चवीनुसार मीठ. आता थोडंसं पाणी घेऊन चटणी छान वाटून घेऊयात. ही बघा, आपली मस्त हिरवीगार चटपटीत चटणी तयार आहे. तर आपण सगळे पीसेस फ्राय करून घेतलेत. ह्यांना तुम्ही कुरकुरीत समोसे म्हणू शकता, पॅटीस म्हणू शकता किंवा कटलेटसुद्धा म्हणू शकता. चवीला खूप छान लागतात. शिवाय झटपट होणारा मस्त कुरकुरीत पदार्थ आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.